आपल्या सगळ्यांना जागतिक आदिवासी दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. या ठिकाणी हिनाताईंनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या, पण मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे. वेगवेगळी जी स्पर्धा आपण 3 दिवसामध्ये घेतलेल्या आहे, मग त्याच्यामध्ये डान्सची असेल, रांगोळीची असेल, या स्पर्धेमध्ये सुद्धा आपण आपली जी संस्कृती आहे ती दाखवायचं या ठिकाणी आपण प्रयत्न करायला पाहिजे. आपल्या इथे जर बघायला गेले तर पुष्कळ असे सण आहे, जसं होळी खूप मोठा सण आहे आपल्यासाठी. त्याच्यानंतर आपल्या वेगवेगळ्या भागामध्ये आपण वाघदेव मनवतो, त्याचं तुम्ही चित्र किंवा या ठिकाणी डान्स दाखवू शकतात. लग्नाचं ताईने सांगितलं, असं वेगवेगळे जे आपल्या समाजातले जे वेगवेगळे कार्यक्रम आहे ते आपण या ठिकाणी दाखवायचा या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजे. आणि रांगोळी जेव्हा आपण काढतो त्याच्यात सुद्धा हे आपण दाखवायचं या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजे. हा कार्यक्रम घ्यायचा मूळ उद्देश हाच आहे की आपली संस्कृती आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये कशी आहे काय ती लोकांपर्यंत आपल्याला या ठिकाणी पोहोचवायचं आहे. आणि ते आपण सर्वजण जर सोबत आलो तर आपल्या माध्यमातून आपण ते लोकांपर्यंत हे पोहोचवू शकतो. दुसरी गोष्ट मला, आणि वेगवेगळ्या भाषा जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण वेगळे नाहीये, आपण एकच आहे. तर ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. सबकास्ट आहे, सबकास्ट वेगवेगळं होऊ शकतात, वेगवेगळ्या भाषामध्ये फरक होऊ शकतो, पण शेवटी आपण सर्व आदिवासी आहे ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे. कधी कधी काय होतं की मी पण जेव्हा कॉलेजला होती तेव्हा आपल्या भागाचे होते ते वेगळं बोलायचे, ते सांगायचे हे वेगळं बोलतात, हे वेगळं बोलतात. आपण वेगळे नाही, तर हे आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे या ठिकाणी आणि जर असं होत असेल तर ते सुद्धा आपण या ठिकाणी थांबवायचा प्रयत्न करायला पाहिजे. ते की जेव्हा आपण हॉस्टेलमध्ये राहतो, जर एखादा सण आला तर 2 दिवस नाही 10 दिवस आपण सुट्टीवर निघून जातो. तर असं करू नये, कारण या ठिकाणी आपल्याला शिक्षण घ्यायचं तेवढंच महत्त्वाचं आहे. सण राहिले तर 1-2 दिवस आपण त्या ठिकाणी परवानगी घेऊन जाऊ शकतो, पण त्याच्यापेक्षा जास्त आपण या ठिकाणी शाळा बुडवायची नाही, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवायला पाहिजे.
मध्ये प्रत्येक आदिवासी भागात हा कार्यक्रम होत होता, पण नंदुरबार जिल्हा आज Maharashtra तला एकमेव असा जिल्हा आहे जिथे जवळपास 70% पेक्षा जास्त आदिवासी समाज या जिल्ह्यामध्ये राहतो. आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यासाठी आदिवासी दिवस म्हटला की आपल्याला जसं वर्षभरामध्ये अलग अलग सण येतात तसाच हा एक आपल्यासाठी एक सण, एक उत्सवचा दिवस असतो. या ठिकाणी अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांचे पालक आलेले. मी आपल्याला या ठिकाणी एक विनंती करणार आहे. मी मागील काळामध्ये या आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागात अनेक कार्यक्रमांच्या निमित्तानं गावोगाव जात असते, अनेक लोकांना भेटत असते. आदिवासी समाजातल्या अनेक लोकांची माझी भेट होते, विद्यार्थ्यांची भेट होते. आपली आदिवासींची ओळख ही आपली जी संस्कृती आहे यावरून आपली ओळख होते. पण दुर्दैवानं असं बघता मागच्या काळामध्ये आपल्या आदिवासींची संस्कृती कुठेतरी हळूहळू नष्ट होत चालली आहे. आणि मला असं वाटतं आपल्या आदिवासींची संस्कृती जपायचं काम हे आपल्या प्रत्येक आदिवासी समाज बांधवाचं आहे. आपल्याकडे अनेक असे विद्यार्थी विद्यार्थिनी मी भेटते तर बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी असे असतात ज्यांना आदिवासी भाषाही बोलता येत नाही, मराठीत बोलतात आणि मग आई वडील सांगतात की आम्ही तर मुलांना आदिवासी शिकवलीच नाही, आम्ही मुलांशी घरात मराठीतच बोलतो. मला या ठिकाणी आपल्याला अभिमानानं सांगावंसं वाटतं, मी आणि माझी बहीण सुप्रियाताई आम्ही खूप लहान होतो. माझे वडील त्यावेळेला औरंगाबादला मेडिकल कॉलेजमध्ये प्रोफेसर होते राजकारणातही येण्यापूर्वी. तेव्हापासून माझ्या आईने आमच्याशी जे पहिला शब्द बोलायला सुरुवात केली ती आदिवासी भाषेतली होती आणि आमच्या घरात आम्ही आदिवासी भाषेतच बोलतो. तर मी ज्या ज्या वेळेला अनेक अशा परिवारांना भेटते, मी त्यांना विचारते तुम्ही मुलांना आदिवासी का शिकवत नाही, तर ते मला सांगतात की आमची मुलं जर आदिवासीमध्ये बोलू लागली तर मग त्यांची मराठी व्यवस्थित येणार नाही, मराठीमधला टोन हा कुठेतरी आदिवासी मिश्रित येईल, अशा प्रकारे काही पॅरेंट्स सांगतात. तर काही पॅरेंट्स मला सांगतात कुठल्याही आदिवासीने मनामध्ये संकोच ठेवायची गरज नाही. आपल्या मुलांना आपण आदिवासी भाषा शिकवलीच पाहिजे. मी तर आमची जी भाषा आहे ती तर मी बोलतेच, बिलोरी भाषा बोलतेच, पण इतरही भाषा मला थोड्या थोड्या येतात. पण सुप्रिया ताईला आपल्या जिल्ह्यात बोलली जाणारी प्रत्येक आदिवासीतली बोली भाषा, अगदी कोकणी भाषा असेल, पावरी असेल, माथवाडी असेल, आपली देवाली असेल, सर्व भाषा सुप्रियाताई बोलते आणि मला तिचा खूप अभिमान वाटतो. इतकी छान हा कार्यक्रम आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये होत आहे. एक नंदुरबार जिल्ह्याची नागरिक म्हणून मला खरोखर आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय की राज्यस्तराचा हा एवढा मोठा कार्यक्रम आज आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होत आहे आणि तुमच्या आमच्यासारख्या सगळ्यांना या कार्यक्रमामध्ये भाग घेता येते. आणि खरं तर मी या ठिकाणी आयोजकांचे मनापासून अभिनंदन करेन की हे जे शिवाजी नाट्य मंदिर आहे, हे ज्या वेळेला गावित साहेब आदिवासी खात्याचे मंत्री होते मागच्या काळात, तेव्हा साहेबांनी हे शिवाजी नाट्य मंदिर बांधलं होतं आणि त्या काळापासून आजपर्यंत अनेक वेगवेगळे कार्यक्रम या हॉलमध्ये होताना मी पाहिले. पण आज एक आगळा वेगळा रूप या ठिकाणी मला पाहायला मिळाला. अगदी तिथून एंट्री केल्यापासून तर स्टेजवर येईपर्यंत आदिवासी दिवसाची झलक अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये या ठिकाणी पाहायला मिळते आणि मला खरोखर आनंद वाटतोय की इतका सुंदर असा कार्यक्रम आदिवासी विकास विभागानं या ठिकाणी आज नियोजित केलाय. आज पहिला दिवस या कार्यक्रमाचा आहे. विविध नृत्य स्पर्धा या ठिकाणी होणार आहे, रांगोळी स्पर्धा या ठिकाणी होणार आहे आणि 9 तारखेला हाच कार्यक्रम मोठ्या स्केलवर आपला 9 ऑगस्ट म्हणजेच जागतिक आदिवासी दिवस या दिवशी कचेरी ग्राउंडवर देखील एक खूप चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आदिवासी विकास विभागानं केले. मी आताच माथुर मॅडमांना विचारलं, मी म्हटलं मॅडम 9 ऑगस्टला सुट्टी दिली आहे ना? तर त्या म्हणाल्या हो सुट्टी दिली आहे, कारण माझ्यासमोर बसलेले जेवढे स्टुडंट्स, विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी आहे त्यांना देखील 9 ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं पाहिजे. म्हणून आता तुम्हाला सुट्टी असल्यामुळे तुम्ही बिनधास्त येऊ शकता आणि त्या ठिकाणी आदिवासी दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग देखील घेऊ शकता.